तुम्हाला कळतं का 5-5 रुपये किती कमवायला लागतात ते?
चला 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 आता साहेब.
चला आता सगळे चला.
चला आता चला. यांच्यावर गुन्हा दाखल करा. पाणी
लाईव्ह चॅनलचं मी मनापासून आभार मानतो. आणि हा जो गंभीर विषय हा पुणे शहराच्या नंतर जे आता जे तापलेलं वातावरण आहे जागेच्या संदर्भात, असंच एक पुणे जिल्ह्यातीलच पण पिंपरी चिंचवड शहरातील चिखली नेवाळे वस्ती सर्वे नंबर 1247 पिंपरी चिंचवड शहराच्या लगत या गोष्टी झालेल्या आहेत. आणि एक सर्वसामान्य कुटुंबातील ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, वर्षाताई गहिनीनाथ वाघमोडे यांच्याबरोबर पोलीस प्रशासन, नायब तहसीलदार आणि आवास फायनान्स या अधिकाऱ्यांनी मिळून संगनमताने त्यांची फसवणूक केली. ही कशी फसवणूक केली हे स्वतः ज्यांच्याबरोबर ही घटना घडली, ही अशी घटना घडू नये, पण ही घटना घडल्यामुळे त्या संघटनेकडे मदत मागण्यासाठी आले. त्यांनी संघटनेला एक पत्रही लिहिलंय. त्या पत्र स्वीकारल्याच्या नंतर आम्ही या गोष्टी न्यूजच्या माध्यमातून करतोय. तर पूर्ण माहिती ज्या स्वतः मूळ मालकीन आहेत त्या सांगतात.
माझं नाव वर्षा गहिनीनाथ वाघमोडे, राहणार चिखली नेवाळे वस्ती, जयहरी सोसायटी. मी माझी फसवणूक झाल्याबद्दल काही सांगणार आहे. माझी फसवणूक आवास फायनान्सर कंपनी ह्याच्याकडून झालेली आहे. माझी फसवणूक अशी झालेली आहे की मी 30 लाखाचं लोन घेतलेलं होतं. 30 लाखाच्या लोन मधले मी 16 लाख रुपये भरलेले आहेत. त्याच्यानंतर तहसीलदार, कलेक्टर यांनी सगळ्यांनी मिळून काही नोटिसा वगैरे न बजावता माझी जप्तीची ऑर्डर काढलेली होती. जप्तीची ऑर्डर काढल्यानंतरही मी पैसे भरायला तयार होती, तरी आवास फायनान्स ह्या कंपनीने माझ्याकडनं पैसे घेतले नाहीयेत. माझ्या घराचा लिलाव केलेला आहे, मला बेघर केलेला आहे आणि मला कुठेही म्हणजे कोर्टात पण 2 वर्ष झालं माझं चालू आहे, तिथेही मला कुठे न्याय भेटला नाही. त्याच्यामुळे मला पोलीस प्रशासन वगैरे यांनी कोणीच मदत केलेली नाहीये. तर शेवटी मला म्हणजे असं कळालं की हे महाराष्ट्र रयत कामगार संघटना यांच्याकडून मला काही मदत मिळेल, त्या हिशोबाने मी या दादांकडे आलेले आहे आणि त्यांना माझं सगळं लेखी अर्ज वगैरे दिलेले आहेत. आणि सरफेसी या कायद्याचं मला काही काही गोष्टीचं ज्ञान नसल्यामुळे माझे दुसरे दादा आहेत, ते काही त्याविषयी बोलतील किंवा ते सविस्तर तुम्हाला सांगतील माझ्यावर काय अन्याय झालेला आहे ते.
त्यांनी सामान घेऊन गाडी ट्रकमध्ये लोड करून गोडाऊनला घेऊन गेले. दुसरी गोष्ट, मालक समोर असताना मालकाला आतमध्ये एंट्री करून दिली नाही. तिसरी गोष्ट, सामानाची जी लिस्ट आहे व्हेरीफाय करताना मालक समोर पाहिजे. हे तुमचं सामान आहे, हे सगळं आम्ही बाहेर काढतोय. एक तर परमिशन नाही घेऊन जायची, सामान बाहेर काढून ठेवायची त्यांना परवानगी आहे, पण त्यांना पॅकिंग करून त्यांच्या गोडाऊनला घेऊन जायची कुठल्या कायद्यात तरतूद नाही आहे आणि कुठल्याही कोर्टाने असे आदेश दिले नाही. DRTमध्ये पण तसा आदेश नाही आहे की तुम्ही त्यांचं सामान घेऊन.
नमस्कार, मी राजेश पवार. वर्षाताईंच्या केसमध्ये त्यांच्या सरफेसी कायद्यात ज्या काही त्रुटी झालेल्या आहेत त्याच्यावर मी थोडा अभ्यास केला आणि मला अशा निदर्शनास आले की यांची ज्यावेळेस अकाउंट NPA झालं 2022 मध्ये तेव्हा यांची कलेक्टर ऑर्डर रिलीज झाली. कलेक्टर ऑर्डर रिलीज झाल्यानंतर त्यांनी NPAतनं बाहेर येण्यासाठी जी काय रक्कम भरावी लागत होती ती पूर्ण भरलेली आहे. त्यानंतर बँकेने यांच्याकडनं आगाऊ 6 महिन्याचे EMI सुद्धा भरून घेतलेले आहेत. एवढं होऊन सुद्धा त्यानंतर पुढील 2 महिन्याचे पण यांनी EMI भरलेले होते, पण बँकेला ह्यांच्या प्रॉपर्टीलाच हात घालायचा होता. बँकेला किंवा अजून कोण त्यात व्यक्ती असतील त्यांना ह्यांची प्रॉपर्टी वरती डोळा असल्यामुळे त्यांनी बँकेने पुढे NPAतनं बाहेर आल्यानंतर सुद्धा जी सरफेसी कायद्याची प्रोसेस करायची असती ती प्रोसेस न करता मागील DM ऑर्डरच्या आदेशावरच बँकेने ऑगस्ट सप्टेंबर 2023 मध्ये यांच्या प्रॉपर्टी जप्त केली. प्रॉपर्टी जप्त करून सुद्धा डिसेंबरमध्ये ही प्रॉपर्टी सेल आउट करण्यात आली. सेल करताना सुद्धा बँकेने जो ऑक्शनची प्रोसेस असती ती पूर्णपणे पार पाडली गेली नाहीये, ती सुद्धा बेकायदेशीररित्या करण्यात आलेली आहे. प्रॉपर्टी व्हॅल्यू अंदाजे 3 कोटीच्या घरात असताना बँकेने ही प्रॉपर्टी फक्त आणि फक्त 48 लाखात विकली आहे. एवढा मोठा अत्याचार या ताईंवर झालेला आहे. ह्याच्या दाद मागण्यासाठी आज गेले 2 वर्ष ताई DRT मध्ये चक्कर मारत आहे, पण DRT मध्ये सुद्धा यांना कोणत्याही प्रकारची दाद मिळत नाहीये. ही सगळी घडलेली घटना आपण DRT मध्ये सविस्तर रूपामध्ये मांडलेली आहे, पण DRT प्रत्येक वेळेस तारखावर तारखा देत आहे आणि ताईंना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाहीये. तर आम्हाला एक आशा आहे की बाबा या रयत महाराष्ट्र कामगार संघटनेकडनं आम्हाला यातनं काहीतरी मार्ग मिळेल आणि आम्हाला कुठंतरी एक काय म्हणतात त्याला की मला एक न्याय मिळेल अशी आशा आहे. म्हणून आम्ही आज दादांकडे आलो आहे, ताई आणि मी स्वतः आलोय, कारण कायद्यात पूर्णतः यांची फसवणूक करून यांची प्रॉपर्टी जप्त केली आहे आणि 2 वर्ष झाले आज हे घरातनं बेघर आहेत.
ताईंकडनं आणि दादांकडनं ही पूर्ण माहिती ऐकताच मी पूर्ण माहिती ऐकून घेतली आणि मला असं आढळलं, मी संबंधित काही बँकेचे डिपार्टमेंटमधले काही लोक काम करत होते, त्यांच्याकडनं पण एक शहानिशा एक छोटीशी केली, तर त्यांनी परत एक प्रोसेससाठी परत त्यांनी मागच्या नोटीसला परत जायचं अगेन्स्ट आणि तिथनं परत एक पेपर नोटीस वगैरे ही प्रोसेस असते ती करायची. पण याच्यामध्ये गिल्टी असं आढळत आहे की हे सर्वजण याच्यामध्ये गिल्टी आहेत. आणि जर आपण पाहायला गेलो तर आम्ही सर्वप्रथम तिथले जे नायब तहसीलदार होते प्रवीण ढमाले, त्याच्यानंतर लीगल हेड आवास फायनान्सचे इंदर सिंग आणि चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके, आम्ही करून त्यांची माहिती घेऊन त्यांना प्री प्लॅनिंग करून हे फसवणूक केलेली आहे. तर आम्ही आता इथून पुढे पूर्ण पाठपुरावा ताईंच्या जी प्रॉपर्टी जी कशी गेली काय गेली आता आम्हाला ते तर कळलंय, पण लवकरात लवकर आम्ही याची शहनिशा करून यांच्यावर आम्ही आरोप कसे सिद्ध करू आणि यांना कायद्याच्या चौकटीमध्ये धरून यांच्या नोकरी किंवा इतर संदर्भात सगळ्या काही गोष्टी असेल ते आम्ही सर्वांच्या पुढे आणू. कारण की या गोष्टी संगनमताने यांनी मिळून दोन पैसे यांना मिळावेत आणि कुठली तरी महिला बेघर व्हावी हे पूर्णपणे चुकीचं आहे. आम्ही हा विषय मुख्यमंत्री, गृहमंत्री, सचिव, कलेक्टरांपासून आम्ही हे या गोष्टी सर्वांपर्यंत ह्या पोहोचवतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पोलीस खात्यासाठी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही प्रत्यक्षात भेटून ही या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ही जी मोठी फसवणूक केली आहे आणि पुण्याचे जे पिंपरी चिंचवडचे जे पोलीस कमिशनर आहेत यांनाही अर्ज देऊन त्यांच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार करून इथनं, आणि ही सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर ताईंचा जो चेहरा आता सध्या म्हणजे प्रत्येकाचा चेहरा हा नर्वस असतो, त्यांचं तर स्वतःच इतकी मोठी 4967 म्हणजे एक 5000 स्क्वेअर फूटची इमारत त्यांच्या हातून गेली आहे सगळ्या गोष्टी असून. तर रयत महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांची प्रॉपर्टी परत त्यांना मिळवून देऊ असं आम्ही ग्वाही देतो. आणि ताईंबरोबर जो पण काही पाठपुरावा असेल तो पूर्णपणे आम्ही त्यांच्या बरोबर उभं राहून तो पूर्ण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.